सागरबाळ सावंत याचे आभार मानायला आणि अभिनंदन करायला देखील शब्द अपुरे पडतील. वयाच्या पंधराव्या वर्षी म्हणजे चार वर्षापूर्वी तुला किडनीचा आजार असल्याचे माहिती पडले. त्यानंतर तुझी डायलिसिस सुरू झाली. तुझ्या कुटुंबियांनी खूप मेहनत घेतली तुझ्यासाठी, तुझी काळजी घेण्यासाठी त्यांनी नेहमीच तुला साथ दिली आणि आपल्या कुटुंबियांना तू सागराप्रमाणे मोठा मन असल्याने नेहमीच एवढ्या मोठ्या आजारपणावर मात करण्यासाठी नेहमीच साथ दिलीस. तुझ्या आईवडिलांना, कुटुंबियांना तू नेहमीच वय जरी लहान असलं तरी एक कर्तबगार मुलगा म्हणून स्वतः आजाराशी झुंज देत असताना त्यांच्या पाठीमागे थांबलास. त्यांचा तुला आधार होता आणि तूही त्यांना आधार देत राहिलास. आपल्या आजारपणावर एखादा आजार म्हटलं की अनेक लोक टेन्शनमध्ये येतात, चिंतेत चिंतेत येतात, आता पुढे कसं करायचं. पण आठवड्यात तीनदा डायलिसिस असताना देखील तू मात्र खंबीरपणे त्या आजाराचा सामना करत आहेसच, परंतु यूट्यूबचा मार्ग काढून तुझ्याकडं असलेली कला, म्हणजे आम्ही म्हणतो कला सागराची, त्या पद्धतीने तू कंदील बनवायला सुरुवात केलीस. तुझ्या हस्तकलेतून चांगल्या प्रकारचे कंदील बनवून गेल्या तीन ते चार वर्षात तू ते दिवाळीच्या टायमाला विक्री करून तुझ्या वर्षभराच्या आजाराचा उपचार करण्यासाठी जो खर्च येतो तो तू त्यातून कव्हर करत आहेस. ही तुझी जिद्द आहे. ह्या तुझ्या जिद्दीला खरोखरच तुझ्या ह्या भावाचा मानाचा मुजरा. आज या ठिकाणी जे माझे बांधव, माझ्या भगिनी हा व्हिडिओ पाहत असतील, तुम्ही बघा, एकीकडे डायलिसिस करत असताना आपण सागरबाळ पाहतोय, तर दुसरीकडे डायलिसिस होऊन घरी आल्यानंतर थोडासा आराम करून सागरबाळ त्याच्या आजारावर मात करण्यासाठी, स्वाभिमानाने जगण्यासाठी या ठिकाणी कंदील बनवून येत्या दिवाळीसाठी विक्री करण्यासाठी तो सज्ज होतोय. आपण प्रत्येकजण दरवर्षीच आपल्या घरी दीपावली उत्सव साजरा करत असताना कंदील लावतोच, तो कुठून ना कुठून तरी घेतोच. माझी आपल्याला विनंती आहे, या व्हिडिओमध्ये मी आपल्याला काही कंदीलचे फोटो दाख टाकलेले आहेत, दाखवलेले आहेत, त्यांचे रेट आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतील. या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करेन की आपल्याला समजा आपल्या या सागर बाळाच्या पाठीशी उभं राहायचं असेल, तो त्याच्या आजारपणावर मात करण्यासाठी जो संघर्ष करतोय, जे प्रयत्न करतोय, त्याला प्रेरणा द्यायची असेल, त्याला साथ द्यायची असेल तर त्याच्याकडून एखादा आकाश कंदील, एखादा कंदील आपण जरूर विकत घ्यावा आणि त्याला सहकार्य करावं. जर का आपल्याला कंदील हवा असेल तर आपण या ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहत असाल, मग यूट्यूब असेल, फेसबुक असेल, आपण त्या ठिकाणी कमेंटमध्ये जाऊन आपलं नाव सांगू शकता, नंबर सांगू शकता किंवा माझ्या nine double two zero three double two nine seven one या नंबरवर फोन करून आपण आपली ऑर्डर देऊ शकता. आपल्याला आपल्या घराच्या जवळ म्हणजे नियर बाय रेल्वे स्टेशन किंवा श विरार नालासोपारामध्ये घरपोच डिलिव्हरी पोचवण्याची संतोष अबगुल प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही जबाबदारी स्वीकारू. पुन्हा पुन्हा एकच विनंती, आज सागरबाळ त्याच्या आजारावर सक्षमपणे लढण्यासाठी स्वमेहनतीने आणि आपल्या कुटुंबियांवर अवलंबून न राहता लढा देण्यासाठी तो जी झुंज देतोय, तो जे प्रयत्न करतोय, त्यासाठी एक माणुसकीची साथ आतापर्यंत आपण देत आलात, यावर्षी देखील द्यावी हीच नम्र विनंती. धन्यवाद.